नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा सात आहे, ज्यामध्ये आपण महाराष्ट्र B Ed C E T प्रवेश परीक्षा दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी मित्रांनो आपण परीक्षाभिमुख अशी अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली पाहत आहोत, ज्यामध्ये आपण सब्जेक्टनुसारचे सर्व काही प्रश्न पाहत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रांनो, तुम्ही तेथून ते संपूर्ण देखील व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण या परीक्षेची परिपूर्ण तयारी करता येणारी असेल. मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावरती आधारित काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत, जे की आपल्याला चाळीस मार्कासाठी आपल्या B Ed C E टीच्या प्रवेशामध्ये विचारले जातात. तर आपण परिपूर्ण प्रश्न या ठिकाणी पाहू मित्रांनो. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, पहा काय म्हणतो, महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मनुदेवी हा धबधबा स्थित आहे? तर मनुदेवी हा धबधबा जो आहे विचारलेला आहे, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की जळगाव या ज्या थोडक्यामध्ये ठिकाणी आहे. तर जळगाव या जिल्ह्यामध्ये जे की मनुदेवी हा जो धबधबा स्थित आहे, तर मनुदेवी हा जो धबधबा आहे आणि याच्या जवळ जे आहे मंदिर देखील आहे, ज्या की मंदिरावर देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर मंदिर जळगाव जिल्ह्यातील यावल या तालुक्यामध्ये आहे आणि हा सातपुडा पर्वतरांगेमध्ये येतो, त्यामुळे हे देखील बाब महत्त्वपूर्ण आहे, लक्षात ठेवून घ्या तुम्ही. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला दुसरा असा आहे, सोनमर्ग गुलमर्ग ही थंड हवेची ठिकाणे डॅश या राज्यात आहेत. तर कोण्या राज्यामध्ये आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की जम्मू आणि काश्मीर. तर सोनमर्ग आणि गुलमर्ग ही प्रसिद्ध थंड हवेची ठिकाणे जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशामध्ये स्थित आहेत. पर्याय नंबर याचं ड या ठिकाणी उत्तर होणार असेल मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न तिसरा आपला, खालीलपैकी डॅश या समाजसुधारकाने उक्ती व कृती यामध्ये एक वाक्यता दर्शवून स्वतः विधवा विवाह केला. तर कोणी जे आहे खालीलपैकी केलेला आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की सी, महर्षी कर्वे यांनी जे आहे ते केलेला आहे. तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहाचा पुरस्कार केला आणि स्वतः एका विधवेशी विवाह करून जो आहे एक समाजासमोर नवीन आदर्श घालून दिलेला होता. म्हणून पर्याय नंबर याचं सी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल मित्रांनो. आणि प्रश्नांचा दर्जा, प्रश्नांचं लेवल जे की तुम्हाला मित्रांनो या प्रकारच्या परीक्षेमध्ये पाहायला मिळणार असेल आणि जो आपला B.Ed C E टीचा अभ्यासक्रम आहे, सिलेबसमध्ये जे आपल्याला टॉपिक दिलेले आहेत त्याला अनुसरूनच आपण संपूर्ण काही या ठिकाणी मित्रांनो आपण कव्हर करत आहोत. त्यामुळे आउट ऑफ सिलेबसचा असा इश्यू यामध्ये येत नाही, त्यामुळे प्रत्येक प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर फोर असा आहे, लाकूड जळताना निघणाऱ्या धुरामध्ये मुख्य गॅस कोणता आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर पर्यायचा ए, कार्बन डायऑक्साईड हा जो आहे थोडक्यामध्ये मुख्य धुराचा जे काही निघणारा धूर आहे किंवा मुख्य गॅस आहे हा असणारा आहे का, हा निघतो कार्बन डायऑक्साईड लाकूड जळताना. त्यानंतरचा आपला प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं यापैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की पुणे हे जे शहर आहे ओळखलं जातं. तर पुणे शहराला महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर जे आहे ते मानलं जातं. पर्याय नंबर सी याचं उत्तर होणार असेल.
त्यानंतरचा सहावा प्रश्न, खालीलपैकी कोणती वर्धा नदीची उपनदी आहे? तर नद्यांवर आधारित आपल्या आतापर्यंतच्या सर्व सी ई टी परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. तर नद्यावरची स्पेशली आपण पी डी एफ आपल्या बॅचमध्ये तुम्हाला उपलब्ध देखील करून दिलेली आहे. तर जेवढे काही नद्या आणि उपनद्या आहेत ते तुम्ही पाहून घ्या मित्रांनो, कारण का हा कन्फर्म आणि कन्फर्म क्वेश्चन्स असणारा आहे. तर जी काही वर्धा नदीची उपनदी आहे ती आहे निर्गुडा ही जी नदी आहे, पर्याय नंबर ए. तर निर्गुडा ही वर्धा नदीची एक महत्त्वपूर्ण उपनदी आहे. त्यानंतरचा आपला सातवा प्रश्न पुढील, दख्खनच्या पठारावरील भूगर्भीय हालचालीचे डॅश हे पुरावे आहेत. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की लावाचे थर हे जे आहे थोडक्यामध्ये जे की पुरावे आहेत. जे दख्खनचं पठार आहे हे ज्वालामुखीच्या लावारसाच्या संचयनातून बनला असून त्याचे जे थर आहे ते भूगर्भीय हालचालीचे पुरावे आहेत. पर्याय नंबर ब याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील खालील जिल्ह्यांपैकी कोणता जिल्हा जालना जिल्ह्याच्या लगत शेजारी जिल्हा नाही यापैकी विचारलेला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की हिंगोली हा जो आहे तो जिल्हा नाही. तर जे जालना जिल्ह्याला बुलढाणा, बीड आणि परभणीची सीमा जी आहे ते लागून आहेत, परंतु हिंगोली हा जिल्हा लगतचा शेजारचा नाही, त्यामुळे पर्याय नंबर याचं ड या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न नववा आपला, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचे ऐतिहासिक नाव जे की मोमिनाबाद असे जे आहे ते होते? तर मोमिनाबाद असं होतं जे होतं, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर पर्यायचं डी, जे काय अंबाजोगाई हे जे आहे थोडक्यामध्ये जे काही याचं पूर्वीचं नाव जे होतं ते थोडक्यामध्ये मोमिनाबाद असं जे आहे ते होतं, जे बीड जिल्ह्यातील आहे. पर्याय नंबर याचं ड हे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, महाराष्ट्रातील कोणती नदी उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? तर उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की वैनगंगा ही जी आहे नदी जे की उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी आहे. पर्याय नंबर याचं सी हे ठिकाणी उत्तर होणार असेल मित्रांनो.
जर मित्रांनो तुम्ही B Ed C E T परीक्षा दोन हजार सव्वीसची तयारी करत असाल आणि मित्रांनो त्यासाठी तुम्ही अजूनही आपला स्पेशली असलेला यासाठीचा कोर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डचा मित्रांनो जॉईन केला नसाल तर वेळ न वाया घालवता लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, तिथून मित्रांनो लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या, ज्याद्वारे तुमची ए टू झेड तयारी मित्रांनो या ठिकाणी कंप्लीट होणार असेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण fully syllabus based online test series मिळणारे असतील, ज्यामुळे तुम्हाला खऱ्याखुरा पेपरचा अनुभव घेता येणार असेल व त्यासोबतच तुम्हाला यामध्ये आपण ई बुक देखील इंटिग्रेट करून दिलं आहे, ज्यामुळे मार्केटमधलं कोणतंही तुम्हाला महागडं पुस्तक घेण्याची गरज पडणारी नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही याहून अधिक महागड्या कोचिंगची गरज पडणारी नसेल. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण सर्वात कमी प्राईसमध्ये यामध्ये आपण संपूर्ण काही तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत, जे की आपली सध्याची डिस्काउंट ऑफरमध्ये प्राईस जे की नाईन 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 फक्त आपण ठेवलेलं आहे, ज्यात तुम्हाला परिपूर्ण संभव्य टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून देणार आहोत, जे की परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारले जाण्याचे दाट संभाव्यता असणारे आहे, ज्यामध्ये सर्व विषयाचं पेपर विश्लेषण व त्यासोबतच कमी वेळेमध्ये तुमची या ठिकाणी ए टू झेड तयारी होणारी असेल. तर आपली परीक्षा मित्रांनो जे की मार्चमध्ये होणार आहे, त्यामुळे त्या मानाने आपण संपूर्ण काही या ठिकाणी तयारी करणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला सर्व विषयाची ई बुक उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला पुस्तके जी या ठिकाणी घेण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. तर मित्रांनो तुम्हाला जॉईन करायचं असेल तर लगेचच्या लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तिथून मित्रांनो तुम्ही B Ed C E टीच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो तुम्ही घेतला तर डोळे झाकून तुम्ही तयारीला लागा, तुमचा स्कोर मित्रांनो हा तुमच्या मनासारखा येणारा असेल. त्यामुळे लगेचच्या लगेच जॉईन करा, चांगल्या तयारीला लागा मित्रांनो.
तर जे कोणी विद्यार्थी अजूनही आपली स्पेशली बॅच जॉईन केली नसेल त्यांनी वेळ न वाया घालवता लगेचच्या लगेच आपली स्पेशल बॅच मित्रांनो जॉईन करून घ्या. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही ए टू झेड आपण परीक्षाभिमुख असं संपूर्ण कंटेंट आपण उपलब्ध करून दिलेलं आहे, ज्यामुळे परीक्षेत तुमचा शंभर टक्के हा स्कोअर हा तुमच्या मनासारखा येणारा असेल मित्रांनो. त्यानंतरचा क्वेश्चन अकरावा, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान डॅश खिंड आहेत तर कोणत्या? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर पर्यायचा जे की सी पालघाट हे जे आहे थोडक्यामध्ये खिंड आहे. तर जे मध्य आणि दक्षिण सह्याद्री आहे त्याला आपण पश्चिम घाट असं म्हणतो. तर याच्या दरम्यान जे आहे पालघाट ही जी खिंड आहे, पर्यायचं सी उत्तर होणार असेल. त्यानंतर बारावा प्रश्न आपला, वसईचा किल्ला पोर्तुगीजांकडून डॅश यांनी जिंकला, तर कोणी जे आहे तो जिंकला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी जे की चिमाजी आप्पा यांनी जे आहे तो जिंकलेला होता. त्यानंतर क्वेश्चन तेरावा, P M Kisan A I chatbot ज्याला की आपण किसान ई मित्र असं म्हणतो, जे आहे कोणी जे आहे ते लॉन्च केलेलं आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर पर्यायचा जे की डी कैलास चौधरी यांनी जे आहे ते लॉन्च केलेलं आहे. पर्यायचा डी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न पुढील असा आहे चौदावा, खालीलपैकी कोणती पर्वतरांग तापी आणि गोदावरी या नद्यांमधील जलविभाजक आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी जे की सातमाळा अजंठा रांग हे जे आहे थोडक्यात आहे. जे सातमाळा अजंठा पर्वतरांग आहे ही तापी आणि गोदावरी नदीच्या खोऱ्यांना वेगळं करणारा एक जलविभाजक आहे. पर्यायचा ड उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न, सातपुडा दोन भागात दोन भागात डॅशमुळे विभागला जातो, तर कशामुळे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की या ठिकाणी सी बहानपूर कट, जे बहानपूर फट आहे यामुळे जो आहे तो विभागला जातो. तर सातपुडा जे पर्वतरांग आहे जे की भरान खिंड, बऱ्हाणपूर खिंड किंवा आपण त्याला बऱ्हाणपूर फिट फट असं देखील म्हणतो, तर यामुळे जे आहे थोडक्यात विभागला जातो. पर्यायचा सी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला सोळावा प्रश्न, खालीलपैकी कोणता एक पर्वत महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक जे की सह्याद्री पर्वत हे जे आहे थोडक्यामध्ये जे की एक प्रमुख जलविभाजक आहे. तर सह्याद्री म्हणजे जे सांगायचं झालं तर जे पश्चिम घाट आहे आपला हा महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक आहे, जो कोकणातील नद्या आणि पठारावरील नद्यांना जो आहे तो वेगळा करतो, म्हणून पर्यायाचं उत्तर ए होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न सतरावा असा आहे, ज्या खडकांमध्ये पासष्ट टक्केपेक्षा जास्त सिलिकाचं प्रमाण असतं त्यास काय म्हणतात, त्यास काय म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी जे की ॲसिडिक खडक असं जे आहे ते म्हटलं जातं. तर ज्या खडकामध्ये सिलिकाचं प्रमाण पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त असतं त्याला जे आहे ते संबोधलं जातं. त्यानंतरचा प्रश्न अठरावा आपला, पंतप्रधान जनधन योजनेचे घोषवाक्य काय आहे? तर पंतप्रधान जनधनाचं, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए जे की माझे खाते माझे विधाते या प्रकारचं जे आहे याचं घोषवाक्य आहे. तर हे अधिकृत घोषवाक्य जे की या योजनेचं आहे. तर या योजनेसंदर्भात आपला प्रश्न आला तर येऊ शकतो, कारण का या योजनेला आता तब्बल दहा ते पंधरा वर्ष दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत.
त्यानंतरचा प्रश्न आपला एकोणीसवा, नरनाळा किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचा ए, जे की अकोला या ठिकाणी जे आहे ते स्थित आहे. त्यानंतरचा आपला वीसवा प्रश्न, जगप्रसिद्ध अजंठा लेणी डॅश या नदीच्या तीरावर वसलेली आहेत कोण्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की वाघूर या नदीच्या किनाऱ्यावर वसलेला आहे. जगप्रसिद्ध जे अजंठा लेण्या आहेत त्या. त्यानंतरचा प्रश्न आपला एकवीसवा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने खालीलपैकी दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता? तर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी म्हटलेला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की पुणे हा जो थोडक्यामध्ये आहे. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जो पहिला जिल्हा आहे तो आहे अहमदनगर आणि दुसऱ्या क्रमांकाचा जो आहे तो आहे पुणे हा जो आहे थोडक्यामध्ये आहे. तर या ठिकाणी हे दोन्ही तुम्ही लक्षात ठेवून घ्या, कारण का परीक्षेत तुम्हाला यावर प्रश्न येऊ शकतो, बऱ्याच वेळेस हा प्रश्न आलेला देखील आहे. त्यानंतरचा बावीसवा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय शांतता दिवस कधी साजरा केला जातो? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर याचं पर्यायचं जे की ए, एकवीस सप्टेंबर या रोजी जो आहे तो साजरा केला जातो. तर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस. त्यानंतरचा तेविसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला भारताची कोळंबी राजधानी असं जे आहे ते म्हणतात? तर कोळंबी राजधानी, तर याचं उत्तर जे आहे ते पर्यायचं डी होणार असेल, जे की नेल्लोर आंध्र प्रदेश हे जे आहे ते होणार असेल. त्यानंतरचा चोवीसवा प्रश्न, खाली, अ, खालीलपैकी खाली काही प्रसिद्ध वास्तू व त्या वास्तू ज्या ठिकाणी आहेत त्या आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत, तर त्या जोड्या आपल्याला चुकीची सांगायची आहे. तर यापैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर यात जे उत्तर होणार असेल जे आहे पर्यायचं डी, जे की शांतिवन कोलकाता ही जी आहे ती चुकीची जोडी आहे. कारण का तर शांतिवन हे पंडित जवाहरलाल नेहरू यांचं समाधी स्थळ आहे आणि हे जे आहे दिल्ली येत आहे, त्यामुळे कोलकाता या ठिकाणी नाही, म्हणून पर्याय नंबरचं जे काही डी ही चुकीची जोडी आहे. तर बाकी सर्व जोड्या या ठिकाणी बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न पंचवीस आपला, आफ्रिकेत किती टक्के लोकसंख्या इंटरनेटपासून दूर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की छप्पन टक्के लोकसंख्या ही जी आहे इंटरनेटपासून अजूनही दूर आहे. त्यानंतरचा सव्वीसवा प्रश्न, आंतरराष्ट्रीय एक दिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? तर खालीलपैकी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की रोहित शर्मा यांच्या नावावर आहे. त्यानंतरचा सत्तावीसवा प्रश्न, जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे जे काही कवी आहेत ते खालीलपैकी कोण आहेत असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की बी, कुसुमाग्रज हे थोडक्यामध्ये आहे. जे जालियनवाला बाग ही गाजलेली कविता जे की विष्णू वामन शिरवाडकर ज्यांना आपण कुसुमाग्रज या नावाने ओळखतो यांनी जी आहे ती लिहिलेली आहे. पर्यायचं बी उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला अठ्ठावीसवा प्रश्न पुढील, खालीलपैकी कोणत्या देशाने भारताचे सर्वप्रथम व्यापारी संबंध जे आहे ते स्थापित केलेलं होतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की सी, पोर्तुगाल यांनी जे आहे जे की सर्वात प्रथम जे आहे प्रस्थापित केलेलं होतं. त्यानंतरचा पुढील प्रश्न, पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी कोणत्या नदीच्या किनारी आहे?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की नर्मदा या जे आहे नदीच्या किनारी आहे. तर थोरले बाजीराव पेशवे यांची समाधी मध्य प्रदेशातील रावेरखेडी येथे नर्मदा नदीच्या काठी जे आहे थोडक्यात आहे. पर्यायचं बी उत्तर होणार असेल. त्यानंतर तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणते कवी दुसऱ्या गोलमेज परिषदेस उपस्थित होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की मोहम्मद इक्बाल हे जे आहे थोडक्यामध्ये जे की होते. जर प्रसिद्ध कवी मोहम्मद इक्बाल यांनी एकोणीसशे एकतीसमध्ये लंडन येथे झालेल्या दुसऱ्या गोलमेज परिषदेला जे काही परिषद झाली त्या परिषदेला जे आहे ते उपस्थित होते. पर्यायचं बी या ठिकाणी उत्तर जे की होणार असेल. तर असे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले आपण टॉप थर्टी क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. तर यासाठी आपली जी यूट्यूब लाईव्हची मॅरेथॉन सिरीज आहे ती देखील आपण लवकरच सुरू करणार आहोत. तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला b.ed cet चे अपडेट मिळतील. आणि जे विद्यार्थी आपली स्पेशली लाईव्ह प्लस रेकॉर्डेडची कोर्सची बॅच जॉईन केली आहे त्यामधले जे आपल्या टेस्ट सिरीज आहे ते टेस्ट सिरीज मित्रांनो तुम्हाला उद्यापासून संपूर्ण काही लाईव्ह स्वरूपामध्ये आता सोडवायला देखील त्या ठिकाणी मिळणारे आहेत. आणि व्हिडिओ कोर्स देखील आपला कंटिन्यूली त्या ठिकाणी ॲड होत आहे. तर त्यामुळे चांगल्या प्रकारे तयारीसाठी लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या. आणि काही समस्या वगैरे काही प्रॉब्लेम असल्यास तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मित्रांनो सांगू शकता. तर असा होता प्रश्न. जर आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन माहिती, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.